Shri Bhimsinh Vidyalay Shevga, Chhatrapati Sambhajinagar. Sarangdhar Gayake, वर्ग सातवी सेमी. संत ज्ञानेश्वर यांनी कोणता ग्रंथ रचला?
ज्ञानेश्वरी.
संत तुकाराम हे कोणत्या गावचे होते?
देहू.
शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात कोणत्या भागातून केली?
मावळ.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड.
शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाचे सेनापती कोण?
हंबीरराव मोहिते.
इंग्रज व डच यांच्या वखारी कोठे होत्या?
सुरत.
पुरंदरचा तह केव्हा झाला?
इसवी सन सोळाशे पासष्ट.
त्र्यंबकगड कोणी जिंकून घेतला?
मोरोपंत पिंगळे.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला?
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर.
शिवाजी महाराजांच्या हेर खात्याचे प्रमुख कोण?
बहिर्जी नाईक.
छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
पुरंदर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वितीय पुत्र कोण?
राजाराम महाराज.
श संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला?
बुधभूषण.
छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन केव्हा झाले?
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी.
शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रमुख अधिकारी कोण होते?
मायनाक भंडारी व दौलत खान.